श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. श्रावणात दर शुक्रवारी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करा ही जिवतीची पूजा. तर ही जिवतीची पूजा कशी करावी, कोणी करावी, त्याचबरोबर श्रावणात जिवतीची पूजा करायची असते. हिलाच जरा जिवंतिका असंही म्हणतात, त्याचबरोबर नाग नरसोबा असं देखील म्हणतात. प्रत्येक आईनं आपल्या मुलाला नेहमी बघा वाटत असतं की आपलं मूल नेहमी सुखी, समृद्धी, आयु, आरोग्य, दीर्घायुष्य त्याला प्राप्त व्हावं यासाठीच. तसंच कधीही आपल्या मुलाला बघा आपल्या मुलाच्या आयुष्यात दुःख येऊ नये म्हणून प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची असते. ही सेवा किंवा बघा पूजा श्रावण शुक्रवारी, फक्त श्रावणातल्या शुक्रवारीच ही पूजा जी आहे ती करायची आहे. आणि पूजा करत असताना कशी करायची आहे, कधी करायची आहे, त्याचबरोबर तुमचं मूल तुमच्या जवळ असो, लहान असो, अगदी मोठं असो, अगदी लग्न झालेलं जरी असेल, त्याचबरोबर तुमचं मूल बघा बाहेरगावी असेल तरी देखील ही पूजा कशी करायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जिवतीची पूजा हिलाच जरा जिवंतिकेची पूजा असं देखील म्हटलं जातं. श्रावणातील शुक्रवारी करायची ही पूजा आहे. प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी, मुलांच्या आरोग्यासाठी ही सेवा जी आहे, ही पूजा जी आहे ती करायची आहे. प्रत्येक बाई जेव्हा आई होते तेव्हापासून ती बघा नेहमी आपल्या मुलांचा विचार करते. आपला विचार न करता आधी आपल्या मुलाबाळांचा विचार करते. माझ्या मुलांना सुख मिळावं, त्यांना दुःखाचा कधीही बघा किंवा कुठलाही त्रास नको म्हणून आपल्या मुलांसाठी अगदी तुमचं मूल लहान असो किंवा कॉलेजला असो, अगदी डिग्री किंवा अगदी बाहेरगावी जरी असेल तरी ही सेवा, ही पूजा तुम्हाला करायची आहे. अगदी बघा तुम्ही सवाष्ण असो किंवा विधवा जरी असाल तरी देखील ही सेवा करायची आहे. आपल्या मुलांसाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी ही सेवा आहे. या बघा याआधी कधी तुमच्या घरात जर ही जरा जिवंतिकेची पूजा केली नसेल तरी देखील तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. याला बघा नाग नरसोबाचा याला फोटो लागतो, त्या फोटोमध्येच बघा जरा जिवंतिकेचा फोटो असतो. म्हणजेच काय व बघा ही पूजा तुम्हाला नक्की करायची आहे. झालं तर बघा ही पूजा केली तर चांगलंच होणार आहे, वाईट काहीच नाही. जरा जिवंतिका बघा जरा जिवंतिका ही लहान मुलांची देवी आहे. तर आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं यासाठी करा. अगदी साधी सोपी सेवा आहे. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी कधीही करा. कारण जेव्हा आपण बघा ही जरा जिवंतिकेची जीवतीची पूजा करतो, ज्या दिव्याने जरा जिवंतिकेची पूजा करतो त्याच दिव्याने आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं.
मूल घरात असतील तेव्हा तुम्ही पूजा करा किंवा मूल जर बाहेर गावी असतील तर मग अशा वेळी काय करायचं, तर बघा सर्वात आधी जरा जिवंतिका याचा एक फोटो घ्यायचा आहे. तो फोटो बघा तुम्ही भिंतीवर तुमच्या देवघराच्या बाजूला चिटकवला तरी चालणार आहे किंवा अगदी तुम्ही चौरंग किंवा पाटावर पूजा तिची मांडू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात आधी चौरंगाच्या भोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंग मांडून त्यावर लाल वस्त्र अंथरून हा जरा जिवंतिकेचा फोटो ठेवायचा आहे. यालाच नागनरसोबाही म्हणतात. आता आमच्या भागात देखील ह्या फोटोला नागनरसोबाच म्हटलं जातं. तर बघा या फोटोत वरचा फोटो जो आहे तो तुम्हाला दिसत असेल, त्यात नाग आहे आणि मधल्या फोटोत जरा जरा आणि जिवंतिका आहे. म्हणून जिवतीची पूजा आपल्याला करायची असते. म्हणून जिवती ही लहान बाळांची देवी मानली जाते. आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं, त्यांना सुख समृद्धी मिळावी, त्यांना ते दीर्घायुष्य व्हावी म्हणून ही पूजा जी आहे ती करायची आहे. बघा मुलं लहान असो वा मोठी असो, तुम्ही आई आहे हे महत्त्वाचं. म्हणून प्रत्येक आईनं ही श्रावणातील शुक्रवारी ही पूजा करायची आहे. अगदी तुमचं मूल बघा लग्न झालेलं असलं तरी देखील ही पूजा करायची आहे. अगदी दरवर्षी पूजा करायची आहे. तर त्यासाठी बघा सर्वात आधी पाटावर तुम्हाला फोटो मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर जरा जिवंतिकेला हळद कुंकू वाहून त्यांना अक्षदा अर्पण करायचे आहे. ही पूजा करताना हा एक जो मंत्र आहे तो देखील म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला वरती स्क्रीनवरही दिसत असेल. हा मंत्र पूर्ण पूजा होईपर्यंत तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला जरा जिवंतिकेला कापसाचं वस्त्र तुम्हाला ते घालायचं आहे. त्यानंतर दुर्वा आणि आघाड्याची माळ तयार करून ती अर्पण करायची आहे. दर शुक्रवारीच, फक्त तुम्हाला श्रावणातील शुक्रवारीच करायचं आहे. फोटो मांडणं शक्य नसेल तर देवघराच्या बाजूला फोटो चिटकून त्याला तुम्ही आघाड्याची त्याचबरोबर कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे तरी चालेल. हा फोटो अमावस्येच्या आधीच काढायचा असतो. आपल्या मुलांचं बघा या श्रावणातील शुक्रवारी औक्षण देखील करायचं असतं. दर श्रावणातील शुक्रवारी ही पूजा करायची असते आणि पूजेनंतर ज्योतीची आरती करायची आहे. आता ज्योतीची जर तुम्हाला आरती येत नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची जरी आरती म्हटलं तरी चालणार आहे. त्याआधी नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता नैवेद्यामध्ये दर शुक्रवारी तुम्ही गूळ आणि फुटाणे अर्पण करू शकता किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य देखील दाखवू शकता.
बघा, शुक्रवारी सकाळी संध्याकाळी तुम्ही पूजा केली, त्यानंतर आरती केली की ज्या ताटाने, ज्या दिव्याने तुम्ही जरा जिवंतिकेची आरती करणार आहात त्याच ताटाने, त्याच दिव्याने लगेचच आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. त्यामुळे बघा, औक्षण करताना देखील तुम्हाला हा श्लोक जो आहे तो म्हणायचा आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षार्वते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते, हा मंत्र म्हणायचा आहे आणि मुलांचं औक्षण करायचं आहे. काही भागात कणकेच्या दिव्यानेही औक्षण केलं जातं. त्याचबरोबर बघा, जिवतीची आपल्याला श्रावणातील एका शुक्रवारी ओटी देखील भरायची असते. अगदी साधी सोपी ओटी आहे. त्यासाठी तुम्ही बघा खण किंवा ब्लाऊज पीस एक घ्यायचा आहे, त्यावर थोडेसे तांदूळ, नारळ घ्या किंवा खोबऱ्याच्या वाटी घ्यायची आहे, एखादं फूल घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडे दक्षिणा अगदी 11 रुपये 21 रुपये ठेवून तुम्हाला जरा जिवंतिकेची ओटी भरायची आहे. तर बघा, काही ठिकाणी नागपंचमीला हा फोटो लावतात, तर काही ठिकाणी काही भागात पहिल्याच शुक्रवारी श्रावणातील हा फोटो जो आहे तो लावला जातो. तर जेवढे शुक्रवार तुम्हाला मिळतील तेवढ्या दिवशी तरी आवर्जून तुम्हाला जरा जिवंतिकेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. फक्त अमावस्येच्या आधीच हा फोटो जो आहे तो काढायचा आहे. म्हणजेच काय, घरातील कर्त्या पुरुषाने अमावस्येच्या दिवशी जरा हा नागनरसोबा पाहायचा नसतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर तुमचं मूल जर हॉस्टेलला असेल, परगावी असेल, जिथे कुठे शिकत असेल तर बघा काय करायचं आहे, जरा जिवंतिकेचा पूजा करून झाल्यानंतर, औक्षण करून झाल्यानंतर त्याच ताटाने चारही दिशेला तुम्हाला ओवाळायचं आहे. चारही दिशेला ओवाळून झाल्यानंतर चारही दिशेला तुम्हाला थोडे थोडे तांदूळ देखील टाकायचे आहे. आणि तांदूळ टाकून झाल्यानंतर हात जोडून जिवतीला बघा विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, माझ्या मुलाला सुख समृद्धी त्याचबरोबर दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमचं मूल लहान असो किंवा मोठं असो, अगदी लग्न झालेलं असलं तरी देखील तुम्ही ही पूजा, ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर एक बघा, या श्रावणातील एका शुक्रवारी सवाष्णीची ओटी जी आहे ती भरायची आहे. ओटी भरताना अगदी साधी सोपी यथाशक्ती तुम्ही नारळ ब्लाऊज पीसनी ओटी भरली तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्ही बघा डाळ भात पोळी भाजी तुम्ही जेवण बनवून तिला जेवू घालू शकता किंवा तुम्ही अगदी चणे फुटाणे किंवा बघा तुम्ही गोड शिरा करू शकता, खीर करू शकता किंवा बघा निसा दूध साखर जे आहे ते मिक्स करून तुम्ही ते दिलं तरी चालणार आहे. परंतु बघा घरी आलेल्या काहीतरी जे खाऊ घालायचं आहे आणि तिची सवाष्णीची बघा ओटी भरायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.